हजारो वर्षाची परंपरा मोडून मुंबई सारी मराठ्यानं जाम केली होती. सरकारला घाम फुटला आणि आपलं हैदराबाद गॅजेट लागू केलं. त्या संदर्भातच आज आपला सत्कार आहे ना. मला काही विषय माहित नव्हता, आम्ही अचानक निघालो. त्याबाबत आपले सगळे मावळे या ठिकाणी हजर झाले आणि त्यांचा सत्कार केला. आपणाला बरंच काही मुंबईच्या वारीमध्ये यश आलेलं आहे. असंच याच पुढे बी आपण सर्वजण एकत्र राहू याबद्दल आपला सर्वांचा या ठिकाणी सत्कार ठेवला होता. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपले.
आपल्या टीम मधील मराठा सेवक बाजीरावजी सवंडकर हे दोन शब्द आपल्या मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राची तुळजाभवानी आई तुळजाभवानी, हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, इतिहासातील पाने चालताना अंगावर शहारे येणारे असे छत्रपती संभाजीराजे, ज्यांना मानाचा मुजरा आज आपल्या अखंड महाराष्ट्रात नाही त्या हिंदुस्थानात चळवळ उभे करणारे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील. असतील वजनानं कमी, पण ज्या कसा छोटा असतं तसा पराक्रम भारी असतंय. याच मनोजदादांनी अख्खी मुंबई पूर्ण जाम केली. त्यात माझ्या नशिबात नव्हतं इलेक्शन असल्यामुळं मुंबईला यायचं, तर आमच्या मावळ्याने सुद्धा घराची लढविली. मुंबईत दादाला सांभाळणं हे संरक्षण देणं हे सोपं नव्हतं. आपल्या सगळ्या टीमनं दादाला सोबत घेतलं, सगळं केलं. आणि आता आपल्याला लढा आहे फक्त कुणबी प्रमाणपत्र काढण्याचा. कुणबी प्रमाणपत्र मागचे बरेच राहिले, तर आता जवळपास आणखीन जर मागचे कुणबी प्रमाणपत्र काढले तर आपल्या जिल्ह्यात आणखी वीस एक हजार कुणबी ते एकदा काढून आता हैदराबाद गॅजेट आहे. हैदराबाद गॅजेटसाठी हे गॅजेट म्हणजे पूर्ण नाव काही कोणा गावाचे येणार नाही. तर जवळपास वसमतमध्ये सोळा गावचं गॅजेटची तयारी झालेली आहे, पण त्या गावात कसं आकडेवारी येणार आहे. समजा आता वारंग वारंग निघालं, पण वारंगा समजा फुटाणे फुटाण्यात वीस लोक कुणबी होती, त्यात कोणताही समाज असो आलू ते बालूदार असो, पण त्यात आपल्याला खसरा पत्रक आणि जुन्या नोंदी काढून त्या वक्तीची तीन स्त्री समितीदार आणि त्यांच्याकडे दाखल करून आपला कुणबी प्रमाण काढायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला थोडीफार मेहनत घ्यावं लागलं. ते पहिल्यापेक्षा थोडं अवघड झालंय. आता शासनानं नवीन जी आर काढला की बुवा आधी तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र काढा घेऊन तहसीलचं, ही एक आपल्याकडे एक मागणी ज्ञानबाची बाबू दे, आपला काही फरक पडत नाही. आपला सगळा समाज ओरिजिनल आहे, मराठा कुणबी आहे, हे सगळं सिद्ध झालंय. आपल्यामुळे थोडं बंजारा समाजाला सुद्धा कुठेतरी दुरून टेकलंय, त्यांचं सुद्धा होईल न होईल आपला याच्या विषय नाही, पण गॅजेट लागला म्हणजे सगळेच होणार. तर गॅजेट लागलाय त्याला आणखी पंधरा वीस दिवस लागतील सगळ्या गाईडलाईन्स यायला. काही जण असे फेक राहील सुद्धा नावासाठी आयडिया बघून ते टाकायला येतं, हे हैदराबाद गॅजेट बघा, ते हैदराबाद गॅजेट बघून काही चालत नाही. तिथं फक्त हैदराबाद गॅजेट ही गोम फक्त सरकारला आणि मनोज जरांगे पाटला दोघांनाच कळालेली आहे. अभ्यासक म्हणू लागले आम्हाला दाखवलं नाही, अभ्यासकांना अभ्यास केला फक्त क्युअर येण्यापुरता केला, बाकी त्यांना कळालं नाही. दादा तरी काय करते आणि कुठं वेळ होता आपल्याकडे महिना दोन महिने ते गॅजेट अभ्यास करायला. अभ्यासाला शासन प्रणाली मराठा समाजाचे अधिकारी एम टी एम असो फार बरेच लागलेले होते.
तर ते अभ्यास करून आपणाला या सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत पूर्ण गाईडलाईन येते कसे कुटुंब काढायचे काय नाही. आणि ते आदेश म्हणजे सगळेच होतं, पण सगळे सोयऱ्याचा जी आर सगळा शासनात पास केलाय, पण एकदम अंमलात होत नाही, त्याला वेळ लागणार आहे. सगळे सोयऱ्याचा पूर्ण ते कुठली कुठली म्हणजे मुलीकडे वंशावळ द्यायची की इकडे द्यायची, भावकीच द्यायची, हे पूर्ण परत पडले मिळतं, ते पूर्ण लागू राहतं. कारण हे आपण हरलो नाही तर प्रत्येक वेळेस जिंकलो, लोक काही म्हणू आणि हे आंदोलन करायचं, आंदोलनाकडे लक्ष अजिबात देऊ नका. कोण काय करायचं आपल्या कळंबीत येऊ कुठे येऊ, ते त्यांचं काम करायचं, आपण आपलं काम करायचं, आपलं काम आपलं करायचं, आपलं हे भटकू द्यायचं नाही. कारण बरेच जण म्हणायचं हे करू ते करू, त्यांना कुणाला काय करायचं हे करू द्या. आपला फक्त बुद्धी कोणाला कसे निघतात, शिंदे निघतात, कदमाचे निघतात, भोसले निघतात बघा, किंवा गावंडे निघतात, आणखी निघतात, हे प्रत्येक गोष्ट आपल्याला तत्पर्यंत लक्ष घालून करायचं. आणि म्हणजे आदेश होता, कलेक्टर होता, कलेक्टरला सांगितलं सर जी मैं तुम्हारे को दुसरे दौर में पूरे परमाणु निकाल के म्हणजे आता अधिकारी त्याला टीप लागली का मला, याचा अर्थ हे लोक फक्त आता आपल्या ते काही सूर्याचे अवतार असतात भयपूर आपल्याला बोलायला लागतो मीडिया समोर, अजिबात बोलायचं नाही, दादा हात बोलायला, बाकी टीम आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द तुमचं.
संतोष राजागोरे आपलं मनोगत व्यक्त करेल. संतोष राजागोरे चुंचड.
राजेंद्र राजेंद्र.
आज संघर्ष योद्धा मनोजदा जरांगे यांच्या संघर्षामध्ये मला एवढं सांगायचं की आपल्या जसं शिवाजी महाराजापाशी किंवा संभाजीराजापाशी जे मावळे पूर्वी पन्नास हजाराची फौज राहायची आणि साडेतीनशे मावळे त्यांना रात्र गड सर करून द्यायचे, तसं आपलं फक्त हिंगोली जिल्ह्यातली टीम आहे. म्हणून मी जे हिंगोली जिल्ह्यामध्ये सर भोसले सर जे आपल्या टीमनं काम केलं त्या टीमला आम्ही प्रथमतः संतोष पाटील असतील किंवा आमचा नंदू असेल किंवा ही टीम होती आमची, त्या टीमला पहिला मी मानाचा मुजरा करतो. मित्र हे आता आम्ही जरी असो तर हे कामं सोपे नाहीत. हे कामं करायचे म्हणजे मी सांगतो ना, म्हणतात ना आपण कोणत्या गोष्टी करायची तर पहिल्या लोकांना घरावर तुळशीपत्र ठेवून काम केलं. आपली हालाकीची परिस्थिती किंवा आपल्या कुटुंबाचा विचार न करता ही आपली टीम जे हिंगोली जिल्ह्यातली रात्रंदिवस अशी आपल्या समाजात सांगतो मला फाशी पाडल्याचे ते राहतात ना शिकारीचे कुत्रे, तसा प्रकार आपल्या टीमचा आम्ही लाईव्ह पाहिलेला आहे. किंवा आम्ही जेव्हा जिथं जिथं होतो मला सांगा माणसाला झालं मुंगीला जायत नव्हती ते टीम तेव्हा मला सांगा परवा न करता जीवाची परवा न करता संघर्ष दादाच्या पाठीमागे आपण राहिलो. त्याच्यामुळे आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाडा डिव्हिजनमध्ये हिंगोली जिल्ह्याला मान मिळालेला आहे. आज राहिला प्रश्न, कोणी म्हणते गॅजेट बुकात नोंदी नाही, कोणी म्हणते हे नाही, तर अगोदर ज्यावेळेस आपल्या नोंदी निघाल्या होत्या तेरा गावच्या तालुक्यामध्ये ते गॅजेट बुकात किंवा जे समितीनं जे चौकशा करून अधिकाऱ्यांचे अहवाल सादर केले होते, तर सवणकर साहेबाला माहित आम्ही रात्री बेरात्री डोंबे काळामध्ये ना एका दिवसामध्ये पन्नास फॉर्म करू. कसं तुम्ही मेहनत करता, आम्ही प्रशासनामध्ये मेहनत करून तुम्हाला सांगतो. याच्यानंतर आपले जे गॅजेट शासनानं असं गाईडलाईन गॅजेट बुक समजा आपल्याला पाहणी करण्यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर एक समिती नेमली आहे. ही समिती तर गाव लेवलची समिती आहे, म्हणजे कोण कृषी अधिकारी, ग्रामसेवक आणि ती समिती पाहिजे ते गाव लेवलच्या नोंदी पाहतील. मग जो अधिकारी जोपर्यंत तुम्हाला आवाज देणार किंवा त्या समितीच्या तर लोकांना सांगणार तिघाला की बा समजा पर्टिक्युलर वारंगा गाव किंवा भोशी गाव किंवा साळवा गाव आहे, तर त्या गावामध्ये वडलोपार्जित म्हणजे तिथलं रेकॉर्ड गॅजेट बुकाचा अर्थ असा आहे समजा आता मी का पाहिलं म्हणजे अधिकाऱ्याच्या सांगण्याच्या सांगितलं असल्यामुळे सांगतो, गॅजेट बुक म्हणजे कसं की आपले पंजोबा तेव्हा आपण शिकलेलो नव्हतो, तेव्हा आपला आजा शिकलेलो नव्हता, म्हणजे गॅजेट बुक म्हणजे आपण शेती करणारे शेतकरी. तेव्हा शेती जशी नोंद आता जशी आपण नोंदी हातात समजा आपल्या ग्रामपंचायत नोंदी जन्ममृत्यूची तशी तेव्हा ती नोंदी झाल्या. त्याचा असा की गॅजेट बुकाचं कसं वारंगात जर गाव घेतलं आणि त्या गावात जर त्याला समजा त्या नोंदी गवसल्या की त्याचा निकष असा की शेती करणारा कुणबी होता. जे बारा बलुतेदारी जी आपल्या देशामध्ये राब- आली की त्या जातीनुसार किंवा निकषानुसार समाजाला त्या त्या लोकांना कामं दिले, त्याच्यात त्या असा एक गॅजेट बुकाचा अर्थ म्हणजे ते आहे. त्याच्यामुळे तीस तारखे सोळा तीस तारखेला सांगितलं ना गॅजेट बुकाची पूर्ण फाईल हो हो ओपनच तीस तारीख काहीतरी गाईडलाईन दिली शासनानं, समजा तीस तारखेपर्यंत सिद्ध समितीला प्रत्येक डिव्हिजनच्या म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्यांनी किंवा तुमच्या कलेक्टरने ते सर्व अहवाल शासनाला कळवायचे.
ओपन करणार अधिकारी.
त्याच्यानंतर ते गाव नोंदी झाल्या आणि त्यानंतर अहवाल आले, त्यानंतर तुम्हाला तिथून म्हणजे प्रमाणपत्र आजपासून त्याला सुरुवात केली आहे. सतरा सप्टेंबर गाईडलाईन्स होती शासनाची, सतरा सप्टेंबर दादांना सुद्धा सांगितलं की मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून आम्हाला सर प्रमाणपत्र वितरित करा प्रत्येक जिल्ह्यामध्ये. त्यामुळे एक विनंती आणि एक स्वाभिमानाची गोष्ट आहे की आज पाटलांना आपला ते सगळ्या मराठा योद्ध्याच्या पाठीमागे राहण्या टीमचं आणि आमचं बी स्वागत केलं त्याबद्दल सगळ्या टीमचे, हिंगोलीच्या टीमचे, सातबाराचे अभिनंदन करतो, आभार मानतो. असंच ताकदीनं तुमच्यासोबत आम्ही सुद्धा बाहेरून राहू, तुम्ही सुद्धा ताकदीनं भिडा. आणि माझी एक विनंती आहे, आम्ही त्या काय जरांगे पाटलापर्यंत असं पाहिलं, हार घातले, फोटो काढले, भेटलो भेटलो, पण तुम्ही जे कानमंत्र देता भोसले सर, रवी सर, माझी एक विनंती आहे की हे पुरा मराठवाड्याचा शेतकरी नागवा झालेला आहे. तुम्ही असं समजू नका आपण मराठ्यासाठी लढलो, आपण हक्क, आपण आरक्षण मिळून आलो वापस. आपण दहा जण काही करू शकतो. ही टीम सांगून जिल्हा फिरू शकते, मतदारसंघ फिरू शकते, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. मग एक माझी एक विनंती आहे तुमच्या टीमला की शेतकऱ्यासाठी सुद्धा एक असं काही जन आंदोलन जर आपण उभं केलं तर नापिक आहे. मी सांगतो आपल्या पूर्ण मराठवाडा डिव्हिजन मध्ये पूर्ण शेतकरी नेस्तनाबूत झाला, सोयाबीन गेलं, कापूस गेला. त्या माध्यमातून जर आता आमच्यासारख्यानं बोललो आमचं प्रेशर पडत नाही, विरोधी पक्ष तर काही राहिलाच नाही. त्याच्यामध्ये तुमच्या माध्यमातून झालं तर आम्ही ताकदीनं तुमच्या तन मन धनासोबत राहू. एक तुम्हाला मी एक मराठा योद्धा किंवा मराठा टीमला एक विनंती करतो, मराठा सेवकाला, की तुम्ही जसं दादाला एक कानमंत्र देऊ वाटलं जिल्हा वाईज बैठका लावू किंवा सर्कल वाईज, तालुका वाईज दादाला बोलून घेऊ. हे आपलं आरक्षण मिळणार शंभर टक्के. एकदा जी आर पारित झाल्यानंतर खोटा असो की खरा असो, आपल्याला हक्काचं मिळणार. कोणताही पक्ष कोणत्याही जातीचा विरोध करू शकत नाही. जी आर म्हणजे जी आर. आपल्याला मागच्या वाशीला काय केलं तर फक्त आश्वासन देतं की आम्ही चौकशा करून नोंदी पाहून तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र देऊ. आता त्यांनी जी आर पारित केलं म्हणजे याच्यात काय तर त्याच्या जी आर देत नाही. तुम्ही एक तुमच्या टीमला एक विनंती की जरांगे पाटलाला सांगितलं शेतकऱ्यासाठी जे कर्जमाफीचा असू द्या, दुष्काळीचा असू द्या, की आता ओला दुष्काळ जाहीर करायची परिस्थिती आहे, रात्रंदिवस पाऊस चालू आहे, त्या माध्यमातून येतात आपण सगळे टीम सोबत राहू आणि आम्ही सुद्धा शेतकरी आहे तुमच्या पाठीमागे तन मन धनान राहतो. मला ते संयोजकांनी मधुकरांनी बोलण्यास संधी दिली, एवढं बोलून माझे मी दोन शब्द संक्षिप्त करतो.
हा, मराठवाड्याचं जे हैदराबाद गॅजेट आहे ते अठराशे एक्याऐंशी अठराशे ब्याऐंशीच आहे. आता ब्याऐंशी पासून पुढे आपल्याला महसूलचं रेकॉर्ड ऑलरेडी उपलब्ध आहे पुढे मराठवाड्यात. अठराशे ब्याऐंशीचं पक्का बुक भूमी अभिलेख कार्यालय आहे. त्याच्यानंतर वसलेवार बुक भूमी अभिलेख कार्यालय आहे आणि शेतवार पुस्तक हे तीस वर्षाचं रेकॉर्ड भूमी अभिलेख तुकडे बनलेलं आहे. आणि त्याच्यानंतर नमुना नंबर एक ते चौदा आता नवीन उपलब्ध झाला आहे, ते तहसील कार्यालयाला आहे. म्हणजे अठराशे ब्याऐंशी ते एकोणीसशे सदुसष्ट पासून सगळं आपलं तहसील आणि भूमी अभिलेख कार्यालयाला रेकॉर्ड उपलब्ध आहे. काही अडचण आली तर माझा फोन नंबर घ्या, आपल्या सगळ्या जवळपास टीमकडे माझा नंबर आहे. महसूलचं रेकॉर्ड काही आपल्याला नोंदीसाठी काही उपलब्ध होत नसेल, तहसील किंवा भूमी अभिलेख कार्यालयाला उपलब्ध आहे.
ज्यांनी आपली हयात या मराठा आरक्षणामध्ये घातलेले आमचे गुरुवर्य मार्गदर्शक तानाजीराव भोसले यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
संतोषरावचा फोन आला आणि मी बस स्टँडला होतो, तिथून नांदेडला आलो आणि मग शिवाजीराव आम्हाला धावून आले आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा योग आला. मी मार्गदर्शन नंदूभाऊ काही करणार नाही. छत्रपती शिवरायाच्या नंतर साडेतीनशे चारशे वर्ष झाल्यानंतर आपल्या गौरवशाली इतिहासाला या महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पठारावर मनोज दादा नावाचा एक तारा चमकला, उदयाला आला आणि त्या माणसाचं संरक्षण करणाऱ्या तुमच्या बहादर मावळ्यांना या ठिकाणी मी मानाचा मुजरा करत आहे. हे जाऊ दे, आता आपल्या जिल्ह्यात कोण आले, काय आले, कोणता बाकी, मुंबई केली जाम, आपण सरकारला फुटला घाम, हे काय आहे त्या बाकीचं घेऊन बसायचं, हे काय करील बाकी, आपण शिवरायाचे शंभर बोके जर येऊन पाहू त्याला. पण जरा जी बैल जी ही जायावर ठेवून बोललं पाहिजे कोणी. छत्रपती शिवरायाच्या मावळ्याचा इतिहास असा आहे, जग उघड शिवाजी महाराजांवर प्रेम करत भाव. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यावर, विचारावर, त्यांच्यासाठी लढलेल्या माणसावर, त्यांच्या जिथं जिथं पदस्पर्श झाला, जिथं जिथं त्यांनी नजरेचा भाग पाहिला, त्या सगळ्या मातीवर अख्खं जग प्रेम करते.
त्याचे अनेक कारण आहेत, तर त्याच्यापैकी एक सगळ्यात महत्वाचं वाक्य आपण आपल्या काळजावर महाराष्ट्राने लिहून ठेवलेलं आहे. दुश्मनाची जरी असली तरी कुठलीही स्त्री ही मराठ्याच्या देव्हाऱ्यातील देवता आहे आणि म्हणून आम्ही शांत आहोत. तुम्हाला काय कोणाची चमचेगिरी करायची करा, कोणाचं काय कोणापासून घ्यायचं ते घ्या, परंतु छत्रपती शिवरायांच्या विचाराला, मातीला वाद निर्माण होईल असे वक्तव्य कुठल्याही ओबीसीतल्याच नाही, जगातल्या कुठल्याच माणसाने केलं. आपण खूप शांत आहोत. आता आत्मारामजींनी सांगितलं त्या पद्धतीने जर आपण गेलो तर अठराशे एक्क्याऐंशी पर्यंत आपण जाऊ शकतो. हैदराबाद गॅजेट आता नोंदी आमच्या आमच्या तालुक्यात सोळा सापडल्या. तुम्ही आमच्यापेक्षा बहादर निघाले कदम साहेब, तुम्ही आणि बाजीरावजी, आहे की नाही? आणि तुम्हाला साथ देणारी सगळी मंडळी, तुम्ही जवळपास मला वाटते तीसच्या वर्गावर नोंदी सापडल्या. म्हणजे आज एखाद्या गावात एका आडनावाची एक जरी नोंद असेल तर अख्खं ते त्याच्यामध्ये येत आहे. हा एक म्हणजे त्याच्यातला सगळ्यात मोठा फायदा झाला, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं चाललो आहोत. म्हणजे संकटाला, म्हणजे सत्याला, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. म्हणजे आपण जो संघर्ष करायलो हे पराजित होण्याचा संघर्षच नाही. आणि आजपर्यंत काय यश आलं नाही तर मनोज दादा सारखा हिरा एक नेतृत्व लिडरशिप आपल्याला मिळाली. आणि त्या मनोज दादाच्या म्हणजे साडेतीनशे वर्षानंतर आम्ही सेवेशी तत्पर आणि आम्ही हिंगोलीकर, हिंगोलीच्या इतिहासामध्ये, हिंगोलीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा संतोष भाऊ तुम्ही आणि तुमच्या टीमनं, बाजीरावजी तुम्ही आणि तुमच्या टीमनं, नंदुभाऊ तुम्ही आणि तुमच्या सगळ्या टीमनं हा मानाचा तुरा या हिंगोली जिल्ह्याच्या शिरपेचात तुमच्या कृतीमधून तुम्ही रोवलेला आहे. म्हणून तुम्ही वंदनीय आहात. आता एक अपेक्षा केली आपल्या चुंचेकर साहेबांनी की शेतकऱ्यासाठी पण आपण लढलं पाहिजे. शिवरायाचं स्वराज्य म्हणजे काय? शेतकऱ्याचं तर स्वराज्य आहे. आणि म्हणून काल परवा संतोष भाऊ माझ्याकडे प्रहारचे माणसं आले आमच्या वसमत तालुक्यात. प्रहारचे माणसं म्हणले की बाबा बच्चू कडूची कर्जमुक्तीसाठी सभा आहे आणि आपल्याला तिथं वाई गोरखनाथाला एक ठेवली आणि हट्ट्याला एक ठेवली, आपल्याला माणसं जमा झाली पाहिजे. मी म्हणलं शंभर टक्के. मला वाटलं असेल पंधरा वीस दिवसाला. त्याला म्हणलं तुम्हाला दहा हजार माणसं मी दोन चार दिवसात जमा करून देतो, टेन्शन नका घेऊ. आणि मी गेलो नांदेडला. पुन्हा द्यायचा दोन तीन घंट्याला फोन आला, सर तीनच दिवस राहिले सगळे. मी म्हणलं मला वाटलं पंधरा एक दिवस पुढची तारीख घेतली असेल. ते म्हणले नाही तिसऱ्या दिवशी.
मी दुपारी तिथं रजा दिली आणि वापस गेलो. संध्याकाळी पाच गावं केली, दुसऱ्या दिवशी बावीस गावं केली, तिसऱ्या दिवशी दहा गावं केली. आणि तुम्हाला मी सांगतो, वाई गोरक्षनाथाच्या मंदिराच्या परिसरामध्ये दहा हजारापेक्षा जास्त शेतकऱ्याचा समुदाय जमा झाला. आणि ती सभा आपल्याला काय करायचे, बरोबर आहे का? जिथं कमी तिथं आम्ही. फक्त बाजू कोणती पाहिजे संतोषराव? बाजू सत्याची पाहिजे, बाजू शेतकऱ्याची पाहिजे, बाजू अन्यायाविरुद्ध लढण्याची पाहिजे. हे सूत्र ठेवायचं आपण. तुमची फार मोठी ताकद आहे. अरे एक काय आमदारापाशी, एक काय खासदारापाशी, एक काय मंत्र्यापाशी, तुमच्यासारखे बहादर एवढे माणसं आहेत का? असतील चमचे, असतील लाल चाटे, असतील पाय चाटे, त्यांना पण आपण आता ताकदीनं विचारलं पाहिजे, ताकदीनं. बरोबर आहे का नाही? दस्ती पाहू द्या आत्मारामजी, हे असं नाही नाही असं तसं हे असं ताकदीनं विचारलं पाहिजे. भाऊ हे आमचे लेकर जरा आता बिडी पिणं बंद कर, असं केलं पाहिजे आपण. बंद कर, नेपाळ सारखा उद्रेक होईल हे सांगलं पाहिजे आपण आमदाराला. इथं आमच्या बापाच्या शेतात असलेल्या कारवडीच्या गळ्यामध्ये आम्हाला सुताचं चढाड भेटणं झाले भाऊ, भेटायले का? गाईच्या बैलाच्या अहो पोळ्याला पण दुसऱ्यापासून पैसे आणून आपल्याला सुताचं चढाड घ्यावं लागायले. आणि यायच्या संग चार महिने राहिलं, एक वर्ष राहिलं, दीड वर्ष राहिलं की सोन्याचे चढाट यायच्या गळ्यात घातले. लोकशाही वाचवायची का खोकशाही सुरू करायची? उद्याच्या भविष्याचा पण वेध आपल्याला घेता आला पाहिजे. कोणी आपला विरोधक नाही आणि आपला जर कोणी विरोधक असला तर आपल्यासोबत टिकणार नाही. आपण शिवरायाचे मावळे आहोत. आपली लष्कर बैल सताण्याचे आपलं छाताड सह्याद्रीच आहे आणि आमच्या दंडामध्ये लोखंडाच्या कांबीसारखी ताकद आहे, हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. दादाच्या आंदोलनाच्या रूपाने आपण सगळे पक्षाच्या राजकारणामुळे गावागावातील मतभेद आपल्याला जाळून टाकावं लागतील. कारण पक्षाच्या राजकारणामुळे गावागावातील मतभेद आपल्याला जाळून टाकावं लागतील. गावागावात चुनागाने पेटले पाहिजे, त्याच्यात पक्षाचे मतभेद जळाले पाहिजे. मंदिरात जाताना आपण जसं चप्पल जोडी बाहेर ठेवतो आणि मग मंदिरात प्रवेश करतो, तसंच गावामध्ये आपण वागलं पाहिजे. आणि गावात लोकांना सांगलं पाहिजे, भाऊ पावतीचा माणूस गेला, गावठीचा माणूस गेला, पण तालुक्याचा साहेब येणार नाही, मुंबईचा दादा येणार नाही. मुंबईचा दादा तर काय नुसता दादा, बाधा नुसता बाधा. काय हे का काय नाही का? कोणी शेतकऱ्याविषयी बोलायले? मला सांगा, एकही अर्ज न लिहिता उद्योगपतीचे कर्ज कसे माफ होत? कसे माफ होत?
शेतकऱ्याचे कर्ज का माफ होत नाही? म्हणजे मतदान आपलं घ्यायचं, बटन आपल्या हाताने दाबून घ्यायचं आणि कर्ज कोणाचे माफ करायचे? उद्योगपतीचे. हे बदललं पाहिजे ना. आपण खूप गरीब आहोत. या देशात दहा हजार माणसं असे आहेत ज्याच्या शर्टची एक एक गुंडी दहा दहा लाखाची आहे. उद्योगपतीच्या बायका चार चार लिटरचं पाणी पितात भाऊ. चाळीस चाळीस कोटी पगार असतो महिन्याला सीओ लोकांना कंपनीच्या. यांना चाळीस चाळीस एकर जमीन भेटते, पन्नास एकर गायरानाची, आमकी टमकी डमकी. यायचं पोटच बदलणं झाले, पोटच बदलणं झाले, पोटच बदलणं झाले. आणि इकडे नव्याण्णव टक्के लोकांच्या हातात एक टक्का नाही. त्याच्यामध्ये आपण सगळे आलो, सरपंच आलो, पंचायत समिती सदस्य आलो, जिल्हा परिषद सदस्य आलो, सगळं तोंडाला लावलेलं चॉकलेट आहे. नाही तर मला सांगा, एखाद्या सरपंचाचा शिवाजीराव, एखाद्या सरपंचाचा मोन्यात प्लॉट आहे का नांदेडच्या? आहे का? कोणाचा असला तर सांगा. आम्ही महाराष्ट्रात अभ्यास केला सेवा संघात काम करताना. ही चॉकलेट आहे आपल्याला दिली, त्याच्या खाली जाऊन आता पुन्हा लॉलीपॉप दिलाय. ती कोणती समिती? भांडण मिटवणारी तंटा मुक्ती, त्याच्यासाठीच तंटे. शालेय व्यवस्थापन समिती काय असतं?
आपल्या आपल्या गावात बऱ्याच जागी भांडण झाली.
मी तीस
औंढ्याला पहिले नवीन आले केसेस झाल्या, बऱ्याच गावात भांडण झाले.
हो
आमच्या गावात झाले, समिती वांगेला झाले.
शाळा शाळा समितीचे भांडण, तंटामुक्तीचे भांडण, बरं काय कमाई आहे त्याच्यात सांगा. अहो नांदेडला आईनाथ पार्लर, आईनाथ पार्लर माहिती आहे ना सगळ्यांना?
हो, पाणी पाणी
काय विकतंय, किती टॅक्स भरीत असेल?
तीन अडचणी
जरा जीएसटीच्या आणि इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्याला जाऊन विचारा भाऊ, काही नाही नाही त्याचा टॅक्स जर इथं तुम्ही सांगला, तुम्हाला सांगला तर डोळे पांढरे होतील तुमचे.
तेव्हा आपले पावडे साहेब भांडण
या या महाराष्ट्रामध्ये बाहेरून येणारे आणि पाणीपुरी विकणारे या महाराष्ट्रात असे काही माणसं येतात, असे काही व्यापारी येतात, वडापाव विकणारे, पावभाजी विकणारे, जे की दर वर्षाला पंचवीस लाखाच्या वर टॅक्स भरतात. टॅक्स. आपलं काय झालंय माहितीये का? आपली सुई हरवली दुसरीकडे, त्या म्हातारीसारखी गोष्ट झाली. एक म्हातारी आपली सायंकाळी उगा आपलं लाईटाच्या खाला काहीतरी शोधित होती. साधू जाताना तिला म्हणला काय शोधायली आजी तू? ती म्हणली सुई हरवली माझी, सुई शोधायली. सुई कुठं हरवली? म्हणजे सुई तिकडं हरवली अंधारात. मग तू इथं काऊन शोधायली? म्हणजे इथं उजेड आहे म्हणून शोधायली. सापडेल का तिला सुई? तशी कंडिशन झाली भाऊ आपल्या समाजात. आता आपण सगळे जाग्यावर येऊया. एक तर आपण झालेलेच आहोत, कुठलंही राजकारण आपल्यामध्ये बेकी करणार नाही, आपण फुटणार नाही, आपला उपयोग दुसऱ्या नेत्यांना होणार नाही. नंतर भाऊ आपले किती उपयोग घेतले लोकांना, म्हणजे काय, म्हणजे उकंड्यावर फेकलं तर चालतंय म्हणून.
त्याच्याही पलीकडे फेकू फेकू द्यायलेत ना. आपण काय आज होत कसं होईल सांगा बरं. म्हणून आता आपलं अज्ञान लोकांच्या भांडवल होऊ देऊ नका. आयर बंद करा, लग्न छोटे करा, पैसे वाचवा, उद्योगशील व्हा, निर्व्यसनी व्हा, गावोगाव व्यायामशाळा उभ्या करा आणि आपली सगळी एनर्जी ही लेकरांच्या शिक्षणावर खर्च करा. आरक्षण भेटलं आणि लेकरांना शिकवलंच नाही, काय करणार? काल मला वसमत तालुक्यात एक फोन आला, बारावीला पोरगे म्हणजे त्याची फी वापस करायला लावा. मी म्हणलं कसं काय? नाही म्हणजे ते शिकत नाही झाले. मी म्हणलं त्याला मला बोलू द्या. नाही नाही म्हणले, त्याला काय म्हणले दररोज आणता वाजी आणि जीवाचं काहीतरी करून घेतो म्हणते. मग मला म्हणलं मग तर मला बोललंच पाहिजे त्याला. म्हणजे हे आपल्याला ते सगळे वाचलेले पैसे लेकरांच्या शिक्षणावर खर्च करावं लागतील. आणि मग लेकरांच्या शिक्षणाच्या माध्यमातून मग महात्मा फुलेनं म्हटलेलं विद्येविना मती गेली, रीती गेली, गती गेली, वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र दिसले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने गेले. शिक्षणाची गंगा आपल्या त्यांनी पाहिलं होतं, ते स्वप्न पूर्ण होईल आणि ते स्वप्न पूर्ण करण्यास.